नमस्कार मित्रांनो, अजित दादा गटातही स्वबळाचे वारे, बड्या नेत्यांचं विधान, महायुतीला धक्का बसणार का? हा सर्वात मोठी गोष्ट आपल्या समोर येत आहे. चला तर बघूया काय आहे ही बातमी. मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना स्वबळावर महापालिका निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आता राष्ट्रवादी काँग्रेसही स्वबळावर लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नवाब मलिक यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादीने स्वबळावर लढवल्यास महाविकास आघाडी आणि महायुतीला मोठा धक्का बसेल अशी चर्चा सध्या सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने राज्यातील सर्व महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत उभी फूट पडली आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या या घटना घडत असताना अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी स्वबळावर निवडणुका लढवण्याचं घटत आहेत. आज राष्ट्रवादीची बैठक पार पडली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी स्वबळावर नारा दिला आहे. महापालिका स्वबळावर लढली पाहिजेत अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे राष्ट्रवादी स्वबळावर लढणार का, महाविकास आघाडी पाठोपाठ महायुतीलाही धक्का बसणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे. राष्ट्रवादीची माटुंग्यात आज बैठक होती. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला नवाब मलिक, आमदार सना मलिक आणि सिद्धांत कांबळे उपस्थित होते. याशिवाय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवाब मलिक यांनी स्वबळावर लढवण्याचा आग्रही मागणी धरली. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर या मुंबईत आपण कधीच चौदा पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणू शकलो नाहीत. एक संघ असताना आपण कधीच जास्त नगरसेवक निवडून आणले नाहीत. आता पक्षाचे दोन भाग झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या मनात चिंता आहे. कार्यकर्ते संभ्रमित आहेत. महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढवायचं की महायुतीत लढवायचं हा संभ्रम आहे असं नवाब मलिक म्हणाले. मित्रपक्ष सोबत घेईल हे विसरा, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जोपर्यंत एखाद्या पक्षाची ताकद नसते तोपर्यंत त्या पक्षाला कोणीही विचारत नाही. आज मित्रपक्ष तुम्हाला सोबत घेईन हे विसरून जा. तुम्ही ताकद असेल तर मित्रपक्षही तुम्हाला विचारेल. त्यामुळे तुम्हाला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढावीच लागेल. तुम्हाला तुमची ताकद निर्माण करावीच लागेल असं नवाब मलिक म्हणाले. तर वेगळा ठसा निर्माण करू याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नवीन लोक जोडल्याशिवाय पक्ष वाढत नाहीत. तुम्हाला वाटत असेल भाजपा सोबत जायचं आहे पण भाजप परमनंट आपल्या सोबत राहील असं वाटत असेल तर हा विचार सोडून द्या. राजकारणात कुणीही कोणासोबत परमनंट राहत नाहीत. जो ताकदवान असतो त्याला लोक विचारतात. ताकद नसेल तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. उद्या चालते व्हा म्हणून सांगू शकतील, पण आपली ताकद असेल तर आपण स्वबळावर या मुंबईत वेगळा ठसा निर्माण करू शकतो. चौदा पेक्षा जास्त नगरसेवक आले नाहीत हा आपल्यावरचा ठपका आहे. आपण व्यवस्थित लढलो आणि बूथवर शंभर मतांची ताकद निर्माण केली तर आपण जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणू शकतो. आपल्यावरचा ठपका आपण पुसून टाकू शकतो असंही त्यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.